नमस्कार, आज मी बनवते उपवासाचा फराळी चिवडा. रेसिपी अगदी साधी सोपी भरपूर साऱ्या टिप्सने परिपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. फराळी चिवडा बनवण्याकरिता दोनशे पन्नास ग्रॅम नायलॉन साबुदाणा घेतलाय. हा साबुदाणा रेग्युलर साबुदाण्यापेक्षा साईजने थोडासा मोठा असतो, बऱ्यापैकी ट्रान्सफर दिसतो. हा तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानामध्ये सहजतेने मिळेल. तुमच्यातील बऱ्याच जणांनी हा आणलाही असेल किंवा खाल्लाही असेल, पण बऱ्याच जणांना हा चिवडा बनवताना एक मोठी समस्या होते, ती म्हणजे साबुदाणा तळताना तो आतपर्यंत व्यवस्थित तळला जात नाही किंवा तळताना तेल अंगावर उडतं. याकरिता या साबुदाण्याला फक्त एक चमचा तेल छान असा हलकासा चोळून घ्यायचे, बघा व्हिडिओत दाखविल्या पद्धतीने. यामुळे साबुदाणा व्यवस्थित तळला जातो, आतपर्यंत छान असा फुलतो आणि सोबतच तेलात गेल्यानंतर तडतड उडत नाही. यामुळे आपल्या अंगावर तेल उडण्याचे चान्सेसच उरत नाही. झाकून फक्त पाच मिनिटांकरिता साईडला ठेवलं होतं. आता पाच मिनिटांनंतर साबुदाणा बघा छान असा कोरडा झालेला आहे. आता हा मी हाताने थोडासा मोकळा करून घेते, कारण याला पाणी लावल्यामुळे थोडासा तो चिकटला होता. लक्षात घ्या, हा अजिबात ओला नाहीये, कारण फक्त मी एक चमचा पाणी यामध्ये टाकलं होतं. लगेचच तळून घेऊयात. त्याकरिता अगदी थोड्या प्रमाणामध्ये साबुदाणा घ्यायचा आहे, जेवढा आपल्या कढाईमध्ये मावेल तेवढा. तेल हे मध्यम गरमच वापरायचे, ना जास्त थंड असावं ना जास्त गरम असावं. साबुदाणा तेलात टाकल्यानंतर लगेचच अर्धवट यावर झाकण ठेवायचं, म्हणजे मग चुकून सुद्धा तेल आपल्या अंगावर उडणार नाही. तशी तर आपण अगोदरच एक टिप्स वापरलेली आहे. आता हा साबुदाणा जोपर्यंत तीन पट फुलत नाही ना तोपर्यंत असाच खालीवर करत राहायचा आहे. जोपर्यंत हा फुलणं पूर्णतः बंद होत नाही किंवा तेलाचे अजिबात बबल्स येत नाही तोपर्यंत आपल्याला हा व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने अगदी छान असा पांढऱ्या शुभ्र रंगावर आपला संपूर्ण साबुदाणा तळला गेलेला आहे, मस्त दिसतोय आणि व्यवस्थित फुलला देखील गेलेला आहे. लगेचच तेलातून बाहेर काढून घेते. आता साबुदाणा तळत असताना गॅसची फ्लेम कमी किंवा हाय ठेवायची नाहीये, हे तर मी तुम्हाला सांगितलं, कारण कमी फ्लेमवर हा साबुदाणा तळला तर तो तेल जास्त पितो आणि हाय फ्लेमवर तळला तर मात्र तो आतमध्ये कच्चाच राहतो. आता याच तेलामध्ये तळून घेऊयात बटाट्याचा किस. तर याची रेसिपी उन्हाळ्यामध्ये माझ्या दुसऱ्या चॅनलवर शेअर केली होती, ती जर तुम्ही पाहिली नसेल तर त्या व्हिडिओची लिंक किंवा माझ्या दुसऱ्या चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही बघू शकता. खूप मस्त असा पांढरा शुभ्र बटाट्याचा किसही तळून झालाय, तो मी दुसऱ्या ताटामध्ये काढून घेते. लगेचच तळूयात शेंगदाणे. शेंगदाणे तळत असताना गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवा, कारण हे आपल्याला छान असे कुरकुरीत होईपर्यंत खमंग तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे हे तळून झाले आहेत, ते देखील परातीमध्ये काढून घेते.
आता घेऊयात पाववाटी बदामाचे काप आणि त्यासोबत काजूचे काप, कारण उपवास म्हटलं की आपण जास्त असं जेवण करत नाही, त्यामुळे आपल्या शरीरातील एनर्जी भरून निघण्याकरिता थोडेसे बदामाचे काजूचे काप आवर्जून घाला. यामुळे चिवड्याला टेस्ट देखील छान अशी क्रंची येईल. सोबतच दहा ते पंधरा मिरच्या मी अशा पद्धतीने छोट्या छोट्याशा तुकड्यांमध्ये कट करून घेतलेल्या होत्या. आता या देखील छान अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घेते. मस्त रंग आलाय, व्यवस्थित तळल्या गेलेल्या आहेत. लगेचच तेलामधून बाहेर काढून घेऊयात. त्या अगोदर यावर पाव चमचा मीठ टाकायचंय, यामुळे या मिरच्या जास्त तिखट लागणार नाही आणि सोबतच थोड्याशा जास्त टेस्टीही लागतील. संपूर्ण साहित्य तळून झालं आहे, लगेचच चटपटीत चिवडा तयार करून घेऊयात. त्याकरिता संपूर्ण साहित्य एकत्र करून घेतलंय. आता यावर टाकूयात चवीनुसार किंवा अर्धा चमचा मीठ. मीठ हे आपल्याला छान असं व्यवस्थित पसरवून टाकायचंय, म्हणजे संपूर्णच चिवड्याला ते एकसारखं चिकटलं जाईल. आता टाकूयात दोन चमचे पिठी साखर. पिठी साखरेमध्ये जर अशा गाठी तयार झाल्या असतील तर त्या हातांवर मॅश करून टाका आणि आता ही सुद्धा मिठाप्रमाणेच व्यवस्थित पसरवून टाकायची आहे, कारण संपूर्ण साहित्य आपलं तेलकट आहे. यावर जे काही तुम्ही साहित्य टाकाल ना ते लगेचच या चिवड्याला चिकटलं जाईल. तुम्हाला जर याला थोडीफार चटपटी टेस्ट द्यायची असेल तर काळी मिरी पूड आणि लाल तिखट देखील यावर टाकू शकता. हा चिवडा उपवासाला खात नसाल तर चाट मसाला टाकला तरीही चालणार आहे. खूपच जबरदस्त चवीचा आपला नायलॉन फराळी चिवडा तयार झालेला आहे. खूपच छान असा कुरकुरीत झालाय, अजिबात तेलकटही झालेला नाहीये. यातील एखादा साबुदाणा मी तुम्हाला हातावर मॅश देखील करून दाखवते. बघा किती मस्त पटकन मॅश होतोय, आतपर्यंत व्यवस्थित फुटला गेलेला आहे. यावरून तर तुमच्या लक्षात आलंच असेल हा आतपर्यंत व्यवस्थित तळला गेलाय. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Bye bye.